नमस्कार, मी माऊली आव्हाड Ovi Goat Farmवरती सर्व शेळी पालकांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आपण काल जो व्हिडिओ बनवला होता, शून्यातून ईश्वर निर्माण कसं करायचं, शेळी खरेदी कशी करायची या विषयावरती. चला आता आता तुम्हाला दाखवतो शेळी खरेदी कशी करायची, सुरुवात कशी करायची ते सांगतो. हे बघा, एक शेळी आपल्याला दोन पिल्लावले घ्यायची. बघा आता तुम्हाला दाखवतो हा, एक मिनटं. झुंबरची पिल्लं कुठे? बघा शेळी बघा. आणि शेळी खरेदी करताना आपल्या लोकल मार्केटची खरेदी करा, जवळचं मार्केट बघून आपल्या जिल्ह्यातली शेळी खरेदी करा, बाहेरची ब्रीडच्या नादी लागू नका. आपल्याला सुरुवात करायची. आता बघा, हे बकरी आहे गावरान आपल्या मार्केटची, हिच्या खाली हा बोकड आहे बा. ह्यावेळेस त्यांनी एकच पिल्लू दिलं. आता बोकड बघा, शेळी बघा. बोकड्यासहित जर आपण शेळी खरेदी केली मार्केटमध्ये तर आपल्याला मिनिमम पंधरा हजार रुपये लागणार. पंधरा हजारच्या वरती एकही रुपया द्यायचा नाही. पाच हजार रुपयाचं पिल्लू, दहा हजार रुपयाची बकरी, अशी पंधरा हजार आपले झाले, बरोबर. आणि दुसरी शेळी, आणि हा आता ही शेळी डिलिव्हरी होऊन हे बोकड आहे ना दोन दोन महिन्याचं आहे. चल रे, हे बोकड बघा, उठ, दोन महिन्याचा बोकड आहे. याला आपण इन्व्हेस्टमेंट किती केले? पंधरा हजार. दहा हजारची बकरी आणि पाच हजारचा बोकड, असे किती झाले टोटल? पंधरा हजार, बरोबर. आता शेळी दुसरी खरेदी करताना अशी खरेदी करायची की तिला डिलिव्हरी होण्यासाठी एक महिना बाकी आहे. चला तुम्हाला दाखवतो एक मिनटं. <coughs> सर सर हे बघा, गावरांचं सांगतो अगोदर, होम ब्रीड नंतर बनवू आपण, कसे चेंजेस करायचे काय करायचं ते बी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आता ही गावरान आहे, ही चार महिन्याची गाभण आहे. बघा तुम्हाला दाखवतो आता. सर काज बघा, बघितली. आता ती खरेदी केली आपण पंधरा हजाराला, ही खरेदी करायची बारा हजाराला. अशा लेवलना बकऱ्या दोन खरेदी करा. तुमचे बजेट बघून पंधरा हजार ते दहा हजार हे किती झाले? पंचवीस हजार. पंचवीस हजारापासून स्टार्टिंग करा. लोकांचं ऐकू नका, ह्या ब्रेडवरती काम करतो त्या ब्रेडवरती काम करतो, नाही मला हीच पाहिजे मला तीच पाहिजे, असं चुकून कामं करू नका. हां, आता इथपर्यंत कळलं. आता समोर सांगतो. आता ही शेळी आपण खरेदी केली, आपल्याकडे आली आणि आपल्या लोकल मार्केटची, लक्षात ठेवा, आपल्या लोकल मार्केटची ब्रीड बाहेरची नाही, म्हणजे तुमची जिल्हा कोणता असू द्या. आता तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय मला हे माहिती नाही, पण आता काय करा, ही खरेदी केली आपण पंधरा हजाराला. तीन महिन्यानंतर हा बोकड सपोज याच्यासोबत जर दोन पिल्लं असेल, साडेसात साडेसात हजार पंधरा हजार रुपये एवढी इन्व्हेस्टमेंट आपण केली, तीच जरा रिटर्न आपल्याला भेटली त्या पिल्लं विकून तरच शेळीपालनाला डोकं लावायचं, नाही तर डोकं लावायचं नाही. कळलं इथपर्यंत? आता नंतर दोनपासून सुरुवात करा, पाचपासून सुरुवात करा. सुरुवात करताना आपल्या लोकल मार्केटच्या ब्रीडपासून करा, लोकांचं ऐकू नका. तीस तीस हजार रुपये, चाळीस चाळीस हजार रुपये, वीस वीस हजार रुपये, पंचवीस पंचवीस हजार रुपये विनाकारण इन्व्हेस्टमेंट करू नका आणि मोटिवेशनल पीस देऊन शेळीपालन करू नका. तुम्हाला हे पॉईंट कुणीच सांगणार नाही. काय होतं आता बघा, मी भूमीने बरोबर, मला लोकांचं काम केल्याशिवाय काही पर्याय नाही. विचार करा, मला लोकांचं काम करून काही कामालाच जावं लागणार. मग मी कष्टाचं काम करून, कष्टानं काम करून दोन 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 पैसे साचवतो. लेडीज असेल, जेंट्स असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, ज्याची परिस्थिती नाजूक असेल त्याला काम शंभर टक्के करावंच लागतं. आणि आजच्या कंडिशनला जर आपण पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केले दोन बकऱ्यामध्ये तर हा पैसा आपला कष्टाचा आपण हे शेळीपालनाच्या बेसीवरती लावणार आहे. आणि जर आपले इन्व्हेस्टमेंट पंचवीस हजार झाली आणि आपल्याला त्याला नंतर पफा नफा दहा हजार रुपये जर भेटला, काय फायदा होईल? पंचवीस हजार रुपये कमवण्यासाठी साहेब तीन तीन महिने काम करावं लागतं. असं चुकून कोणाचं मोटिवेशनल पीस देऊन शेळीपालनात उतरू नका. हां, आणि कष्ट कष्ट करायचे जाणत असेल तरच शेळीपालन करा, नाही तर करू नका. इथपर्यंत मुद्दा क्लिअर झाला. आता समोर सांगतो, आपण ही खरेदी केली पिल्लासहित. शेळी खरेदी करताना दोन पिल्लाची खरेदी करा, दुसऱ्या वेतापासून समोर खरेदी करा. पहिल्या वेताची पाट खरेदी करू नका, कारण की आणि किंवा खाली बकऱ्या घ्या किंवा जनेल बकऱ्या घ्या किंवा गाभण बकऱ्या घ्या, तसं करू नका. डायरेक्ट दोन पैसे जातील. फक्त बकरी खरेदी करताना तिच्यासोबत दोन पिल्लं पाहिजे, ते पण एक महिन्याच्या समोरचे. आलं का कळलं? इथपर्यंत कळलं? आणि चला आता समोर सांगतो काय करायचं. ती खरेदी केली आपण बकरी पंधरा हजाराला, तिच्यासोबत आपल्याला दोन पिल्लं भेटले, त्यांचं संगोपन, त्यांचा आजार प्लस विक्री आणि कटिंग मार्केट डोक्यात ठेवा. ब्रिडिंगवरती काम करू नका, की जेणेकरून आता ब्रिडिंग जर म्हटलं नाही नाही माझ्याकडे ही ब्रीड आहे, हा माझा बोकड आहे, इथे एवढ्याला मागितला तेवढ्याला मागितला, चुकून डोक्यात ठेवू नका हे पॉईंट. आपलं मार्केट कटिंग मार्केट ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला अडचण येते त्यावेळेस आपण मार्केटला पिल्लं बकऱ्या उभा उभा करू शकतो. मोठ्याल्या ब्रीडच्या नादी लागू नका, आपल्याला कोणाला नाव ठेवायचं नाही, पण आपली सुरुवात आहे लक्षात घ्या. वन टाईम वीस हजार तीस हजार पन्नास हजारचे जर आपण बकऱ्या खरेदी केल्या ना साहेब, तेवढा आपल्याला नफा जर नाही भेटला तर आपल्याला जे आहे ना आपल्या संसारात आणि प्लस आपण भूमीन आपण भूमीने आपण एवढी इन्व्हेस्टमेंट केली आणि जर तिथं आपला लॉस झाला तर आपण भविष्यात कधी शेळीपालनाचा विचार करणार नाही, लक्षात घ्या. आणि ह्या गोष्टी याला वेळ लागेल. आणि ज्याच्यामध्ये पन्नास टक्के दुःख पन्नास टक्के सुख जर पचवायची कॅपॅसिटी असेल तरच शेळीपालन करा, नाहीतर अन्यथा शेळीपालन करू नका.
कारण काय होतं, शेळीपालनामध्ये दोनच बाजू आहे. पहिली बाजू नुकसान शंभर टक्के होणार म्हणजे होणार, आणि सगळ्याला सुख पाहिजे हे शेळीपालनामध्ये होत नाही. पन्नास टक्के तुम्हाला दुःख पचावंच लागणार आणि पन्नास टक्के दुःख जर पचवायची कॅपॅसिटी तुमच्यामध्ये असेल तरच मित्रांनो शेळीपालनात उतरा, नाहीतर उतरू नका. तुमचे पैसे तुमच्या सेविंगवरती ठेवा, अकाउंटवरती ठेवा, लोकांचं ऐकून शेळीपालन करू नका. इथपर्यंत क्लिअर झालं. आता दुसरा विषय असा, आपणची बकरी एक कोणती घेतली, पिल्लावली. आपण दुसरी बकरी घेतली तर गाभण, तिला किती वेळ बाकी आहे, एक महिना. ते पिल्लाचं संगोपन, पहिल्या बकरीचं पिल्लं संगोपन करून मार्केटला विकले, तिचे पैसे आपल्याला भेटले. राहिले आपली दुसरी पैसे, दुसरी बकरी गाभण, ते पिल्लं मार्केटला सेल करायपर्यंत आपली ही दुसरी बकरी डिलिव्हरी होती. पहिल्या पिल्लांचा अनुभव, ह्या पिल्लांचा खुराक कसा दिला होता, चारा व्यवस्थापन कसं दिलं होतं, याचे किंमत आपल्याला कोणत्या लेवलवर कशी भेटली, हे तुम्हाला टोटल आयडिया येऊन जाते. आणि दुसरी शेळी डिलिव्हरी झाली का आपल्याला तिथून पुढं काहीच अडचण येत नाही. मग अशा हळूहळू हळूहळू सुरुवात करा. आता मी काय केलं सांगतो, सुरुवातीला मी नऊ बकऱ्यापासून स्टार्ट केलं होतं. आता त्याच्यापैकी फक्त एक दोन तीन बकऱ्या असतील माझ्याकडे पहिल्या. आपण सुरुवात नऊ बकऱ्यापासून केली होती आणि एक बोकडपासून केली होती. आता त्या नऊ बकऱ्याच्या जीवावरती आपण दोन हजार तेरापासून शेळीपालन करतो मित्रांनो. आत्तापर्यंत शेळीपालनच चालू आहे, बाकी आपल्या डोक्यात दुसरा प्रॉब्लेमच नाही. ओनली वन शेळीपालन म्हणजे शेळीपालन. आता बघा किती क्वांटिटी आपल्याकडं, मोठ्या शेळ्या चौदा माझ्याकडे हँडल होत्या. मी भूमीने, माझं एकच टार्गेट आहे शेळीपालन, बरोबर. आपण घेऊन जाणार, सोडणार. आता सो थोड्याने शेळ्या आपण चरायला सोडणार. आता पिल्लं बघा, चौदा बकऱ्याचे काही पिल्लं आपण सेल करून मार्केटला. आता वीस पिल्लाची क्वांटिटी आपल्याकडं आहे. विनाकारण आहे व आपल्याकडे पैसा आणि आपण इन्व्हेस्टमेंट करू आणि याच्यावरती शेळीपालन करू, चुकून करू नका. हे शेळीपालनामध्ये जेवढा पैसा आहे ना तेवढे रिस्क पण आहे. हे बघा, अशा ह्या या क्वालिटीनुसार शेळ्या खरेदी करा. हे बघा, आता ह्या बकरीला दोन पिल्ले पिते, काही टेन्शन नाही ना. आरामशीर पंधरा हजार रुपये तुम्ही खरेदी करू शकता. साडेसात साडेसात दोन महिन्याला अजून पिल्लं, आता सध्या हे दोन महिन्यांचे, अजून दोन महिने सांभाळल्यानंतर याचे आपल्याला पंधरा हजार रुपये भेटणार आहे. संपला विषय. जेवढी इन्व्हेस्टमेंट केली तेवढं आपलं प्रॉफिट भेटलं. बकरी आपल्याकडे कंपनी स्टार्ट झाली. ह्या लेवलला शेळीपालन करा. यानंतरचा व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ विक्री व्यवस्था मात्र बनवतो, चला ना. आणि channel Ovi Goat Farm Mauli Avhad like करा, शेअर करा आणि अशा व्यक्तीला शेअर करा का खरोखर त्याला शेळी पालनाची गरज आहे. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. हां, आता कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट मला अशी आली होती का साहेब तुम्ही तुमचा चेहरा दाखवला नाही, तर ठीक आहे, तुम्हाला मी चेहरा दाखवतो माझा.
बघा आता शेळी आपण ही निवडली होती. सुरुवात कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण सुरुवात कशी करायची. ही शेळी, हिच्या खाली दोन पिल्लं आहे. हे आत हिनं ह्यावेळेस एकच पिल्लू दिलं, दुसरं दाखवतो. हे पायल, हिचं बोकडं कुठे जातो. अशा शेळ्या खरेदी करा, टॉप लेवलच्या शेळ्या खरेदी करा, त्यांची वंशावळ चेक करून खरेदी करा. इकडे पाठीमागं पिल्ला दाखव. चल चला, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.